नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण KDMC भरतीतील लिपिक या पदाचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिसत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करत आजच्या व्हिडिओला. आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्न संच भेटतील. तुम्हाला 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937. मित्रांनो, अपेक्षित कट ऑफ जाणून घेण्यापूर्वी आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. भरतीतील लिपिक पदाच्या एकूण जागा आहेत 116 आणि आलेले अर्ज आहेत 32,867. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 283 जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, भरतीतील एकूण 490 जागांसाठी तब्बल 59,418 अर्ज आलेले आहेत. अर्जातील तफावत आपण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, किती जास्त प्रमाणात लिपिक या पदासाठी अर्ज आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. यानंतर आपण जाणून घेऊयात कॅटेगरी वाईज जागांची विभागणी. तर मित्रांनो, जनरलच्या 38 जागा आहेत, OBCच्या 28, SEBCच्या 12, EWSच्या 12, SCच्या 8, STच्या 2, VJच्या 2, NTBच्या 4, NTCच्या 3, NTDच्या 3 आणि SBCच्या 4 अशा एकूण लिपिक पदाच्या 116 जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. यानंतर आपण एक्झामची डिफिकल्टी लेवल काय होती हे बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी हे अतिशय इझी आले होते. त्यानंतर इंग्लिश हे इझी टू मॉडरेट होते.
पुढील विषय सामान्य ज्ञान हे मॉडरेट टू हार्ड. त्यानंतर रिझनिंग हे सुद्धा इझी टू मॉडरेट होते विद्यार्थी मित्रांनो. आणि तांत्रिक प्रश्न हे सुद्धा मॉडरेट लेवलचे होते. एकूणच पेपरची लेवल ही मॉडरेट लेवलची होती, म्हणजे मध्यम स्वरूपाची. वरील सर्व माहितीचा आढावा घेऊन व पेपरची डिफिकल्टी लेवल लक्षात ठेवून आता आपण बघूयात काय असेल अपेक्षित कट ऑफ. तर मित्रांनो, जनरल कॅटेगरीचा कट ऑफ असेल 176 ते 180 या मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी OBCचा कट ऑफ असणार 172 ते 176 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर SEBCचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 170 ते 174 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी EWSचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 166 ते 170 मार्काच्या मध्ये. पुढील कॅटेगरी SC कॅटेगरीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 164 ते 168 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ST कॅटेगरीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 160 ते 164 मार्काच्या मध्ये. यानंतर VJ कॅटेगरीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 168 ते 172 मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटची कॅटेगरी NTBCD यांचा कट ऑफ असेल 160 ते 162 मार्काच्या मध्ये. आणि बरेच विद्यार्थी मित्र मला प्रश्न विचारत असतात की सर SBCचा कट ऑफ का सांगत नाही तुम्ही? विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण घेऊयात SBC category. तर या कॅटेगरीचा कट ऑफ असेल 166 ते 168 मार्काच्या दरम्यान. तर विद्यार्थी मित्रांनो, असा असेल मेलचा कट ऑफ. आता आपण बघूयात फिमेलचा कट ऑफ. तर मित्रांनो, जनरल फिमेलचा कट ऑफ असेल 166 ते 170 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर OBC फिमेलचा कट ऑफ असणार 162 ते 166 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर SEBC फिमेलचा कट ऑफ असणार 160 ते 164 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर EWS फिमेलचा कट ऑफ असणार 156 ते 160 मार्काच्या मध्ये. त्यानंतर SC फिमेलचा कट ऑफ असणार 154 ते 158 मार्काच्या मध्ये. आणि विद्यार्थी मित्रांनो, यानंतरच्या ज्या कॅटेगरी आहेत त्यात महिलांच्या फक्त एक एक जागा आहेत, त्यामुळे आपण तिथे अपेक्षित कट ऑफ सांगू शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपले मेल आणि फिमेलचे अपेक्षित कट ऑफ असू शकतात. यानंतर मित्रांनो, आपण समांतर आरक्षणातील काही महत्त्वपूर्ण कॅटेगरीचे कट ऑफ जाणून घेऊयात. मित्रांनो, खेळाडू, अंशकालीन पदवीधर व माजी सैनिक यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 140 ते 150 मार्काच्या दरम्यान, ऑल कॅटेगरीज. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि दिव्यांग यांचा कट ऑफ असणार 150 ते 160 मार्काच्या दरम्यान, ते पण ऑल कॅटेगरीसाठी. आणि अनाथचा कट ऑफ असणार 120 ते 130 मार्काच्या मध्ये. तर अशा प्रकारे हे कट ऑफ असतील. तर मित्रांनो, असे हे आपले सर्व कॅटेगरीचे अपेक्षित कट ऑफ असू शकतात. हा एक फक्त अंदाज असतो विद्यार्थी मित्रांनो, यात थोडे मागे किंवा पुढे होऊ शकते, याची सर्व विद्यार्थी मित्रांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, जर आपणास तलाठी भरतीचे प्रिपरेशन करायचे असेल तर त्यासंबंधी विविध व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. तुम्ही चॅनलला व्हिजिट द्या, आणि प्लेलिस्ट सेक्शनमध्ये चेक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजून एक, जर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या टेलिग्राम ग्रुपला फॉलो करू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी यू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. मित्रांनो, जर आपण तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत असाल तर आपणास अतिशय उपयुक्त अशा नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. याच नोट्सचा अभ्यास करून मी मागील भरतीत 184.60 मार्क घेतलेले आहेत. यात आपणास 8 विषयाच्या नोट्स आणि तलाठी भरतीच्या 57 शिफ्टच्या प्रश्नपत्रिका फ्री मिळणार आहेत. मित्रांनो, टोटल 3100 पेजेस आहेत आणि त्याची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त 500 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एवढ्याच मटेरियलसाठी मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला 2,500 ते 3,000 पर्यंत खर्च येईल. विद्यार्थी मित्रांनो, नोटच्या डेमोसाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937 या नंबरवर हाय करून डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल.